युवकांचा सर्वांगीण विकास साधणे, भारतीय संस्कृती व परंपरेचे जतन करणे, युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणे तसेच राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत करणे या उद्देशाने युवा कार्यक्रम व क्रीडा संचालय, भारत सरकारतर्फे प्रतिवर्षी राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. सन 2025-26 या वर्षासाठी विकसित भारत चॅलेंज ट्रॅक अंतर्गत राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन दिनांक 10 ते 12 जानेवारी 2026 या कालावधीत करण्यात येणार आहे. या महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी आवश्यक असलेला निधी जिल्हा क्रीडा परिषदेमधून खर्च करावा व शासनाकडून निधी प्राप्त झाल्यावर क्रीडा परिषदेला निधी वर्ग करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी देऊन हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असे सूचित केले. जिल्हाधिकारी यांच्या दालनात आयोजित जिल्हास्तर युवा महोत्सव आयोजनाच्या अनुषंगाने आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार तसेच अन्य समिती सदस्य उपस्थित होते. युवा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्यात जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार असून त्यामध्ये सांस्कृतिक व नवोपक्रम या दोन प्रमुख मार्गांचा समावेश आहे. सांस्कृतिक व कौशल्य विकास स्पर्धांमध्ये सहभाग निश्चित करण्यात आला आहे. यामध्ये लोकनृत्य गट 10, लोकगीत गट 10, कथालेखन 3, चित्रकला 2, वक्तृत्व 3, कविता लेखन 30. केंद्र शासनाने निश्चित केलेल्या नियमावलीनुसार वेळ, सहभागी संख्या व इतर अटी लागू राहतील. लोकनृत्य आणि लोकगीत गटांमध्ये वाद्यवृंदांची संख्या निर्धारित सहभागी संख्येमध्ये अंतर्भूत राहील. या युवा महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी युवक युवतींचा वयोगट 12 जानेवारी 2026 रोजी 15 ते 29 वर्षांच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. जन्मतारीख दर्शवणारे सबळ पुरावे सादर करणे आवश्यक आहे, असे पवार यांनी सांगितले. नवोपक्रम ट्रॅक अंतर्गत जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी शासनाकडून 50,000 रुपये इतके अनुदान मंजूर करण्यात आले आहे, असेही त्यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.